करंजमधून अतिशय हा जे रामा ॲग्रोटेकचं जे आहे, इतर आहे मार्केटमध्ये, मी तुम्हाला एक सांगतो का इतरही असे प्रकारचे प्रॉडक्ट आहे पण ते डुप्लिकेट आहेत, त्याचे रिझल्ट येत नाहीत.
आहे. येस, त्याचे रिझल्ट येत नाही. बरोबर.
म्हणजे त्याचं कुठेही प्रमाण निश्चित केलेलं नाही, याच्यामध्ये प्रमाण निश्चित केलेलं आहे आणि ते शेतकऱ्यांनी वापरावं हे मी शेतकऱ्यांना, आम्ही स्वतः तर वापरलं पण शेतकऱ्यांना पण सूचित करतो का आपण निवड डाळिंब नाही, सगळ्या भाजीपाल्यावर.
Yes yes
आता कांद्याची लागवड मोठी चालू आहे, कांद्याला लागवडीपासून तर साधारणतः काढणीच्या अगोदर पंधरा ते वीस दिवस पर्यंत ते मारावं.
yes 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 ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कांद्याची चांगली होईल किंवा पालेभाज्या पालेभाज्या कुठले हा हा प्रत्येक पालेभाज्यावर सुद्धा वापरू शकतो आपण.
रोज रोज हो हो टिकवण क्षमता सुद्धा कांद्यामध्ये चांगली वाढते.
सेवानिवृत्त कृषी अधिकारी लक्ष्मण नवले साहेबांचा हा अनुभव सर्व बळीराजांना प्रेरणादायी निश्चितच ठरणार आहे. तर ठीक आहे साहेब, तुम्ही वापरलेला आहे आणि चांगला रिझल्ट काढलेला आहे. अनेक शेतकऱ्यांना तुम्ही चांगला मेसेज दिलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा नमस्कार.